श्री स्वामी समर्थ. उत्स्फूर्त ऊर्जा, राग, धैर्य आणि संघर्ष असा हा डिसेंबर महिना कर्क राशीच्या व्यक्तींसाठी असणार आहे. कर्क राशींच्या व्यक्तिमत्वात एक वेगळ्याच लेवलची एनर्जी जाणवेल. काम करण्याचा आवेग वाढेल, जलद निर्णय घेण्याची क्षमता वाढेल आणि आत्मविश्वास एका वेगळ्याच पातळीवर असणार आहे. परंतु हीच आग कधीकधी स्वतःलाही जाळू शकते. त्याच्यामुळे उतावीळपणा आणि चिडचिड करणं टाळा. कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टींवर खूप मोठी मोठी प्रतिक्रिया देणंही टाळा. एखादा साधासा छोटासा वाद पण तुमच्या मनात वादळ बनून उठू शकेल. तुमचे शब्द तलवारीच्या धारेसारखे तीक्ष्ण वाटू शकतील. तुमची एनर्जी विनाशासाठी नाही तर निर्मितीसाठी आहे हे लक्षात ठेवा. आपल्या या एनर्जीला योग्य प्रकारे बॅलन्स करणं महत्त्वाचं आहे. रेग्युलर एक्झरसाइज करणं हे यासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. आपल्या एनर्जीला योग्य प्रकारे बॅलन्स केलं ना तर सर्वोत्तम रिझल्ट्स तुम्हाला या महिन्यात बघायला मिळतील. प्रचंड एनर्जी आणि आत्मविश्वास या महिन्यात तुमच्यामध्ये असणार आहे. तुम्ही जे ठरवाल ते पूर्ण करालच. फक्त आपल्या एनर्जीला योग्य दिशा द्या. श्री स्वामी समर्थ.